Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मंत्री सुरेश खाडे यांचे बंधू अशोक खाडेंची तासगावात एंट्री. आबांच्या एकेकाळच्या किस्स्यांनी उपस्थित अवाक, काय घडलं? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. तासगावमध्ये एकेकाळी वसतिगृहात राहिलेल्या खाडे बंधूंनी वसतिगृहाचं रुपडं पालटत आईवडिलांच्या वसतिगृहाला नाव दिलंय. कामगार मंत्री, पालकमंत्री सुरेश खाडे आणि प्रसिद्ध उद्योजक अशोक खाडे यांच्या मदतीतून सर्व सोयी सुविधायुक्त वसतिगृह बनलं असून 40 विद्यार्थ्यांची अद्ययावत सोय झाली आहे. तासगावमधील स्वामी रामानंद भारती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मातोश्री तानुबाई दगडू तायाप्पा खाडे वसतिगृहाचा उद्घाटन समारंभ पार पडला. विशेष म्हणजे या वसतिगृहात एकेकाळी राहिलेले आणि माजी विद्यार्थी असलेल्या कामगार मंत्री, पालकमंत्री सुरेश खाडे आणि प्रसिद्ध उद्योजक अशोक खाडे यांच्या मदतीतून या वसतिगृहाचं रुपडं पालटलंय. आज सर्व सोयी सुविधांसह या वसतिगृहाची इमारत उभी केली आहे. विशेष म्हणजे खाडे बंधूंनी वसतिगृहाचं रुपडं पालटत आई वडिलांचं या वसतिगृहाला नाव देत आपल्या आई वडिलांच्या प्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या उद्घाटन कार्यक्रमानंतर अशोक आबा खाडे यांनी आपल्या भाषणात या वसतिगृहाबद्दलचे अनेक किस्से सांगत सुरेश खाडे आणि माझे कसे या वसतिगृहात शिक्षण झालं हे आवर्जून सांगितलं. तसेच सुरेश खाडे यांच्याबाबतच्या या वसतिगृहात असतानाच्या अनेक गमती जमती देखील अशोक आबा खाडे यांनी सांगत सर्वांना मनमुराद हसवलं. अशोक आबा खाडे यांनी बंधू सुरेश खाडे यांच्याबाबतचे ऐकवलेले किस्से ऐकूयात.
मला ज्या दोन मॅडमनी शिकवलं त्या आमच्या मुरकुटे मॅडम आणि उमराणे मॅडम. उमराणे मॅडमने आम्हाला गणित शिकवलं, मुरकुटे मॅडमने आम्हाला भूगोल शिकवलं आणि हिंदी शिकवलं. मुलांनो, कदाचित 8 महिन्याच्या अगोदर आपण असंच एकदा जमलो आणि 8 महिन्यामध्ये अशीच एक शपथ घेतली इथे की हॉस्टेलची इमारत आपण बांधूया, हॉस्टेलची इमारत आपण बांधून देऊया. खरं म्हणजे हा कळस करत असताना त्या दोन NGO संस्थेने जी मदत केली आम्हाला, सुरेशच्या शब्दाला जो त्यांनी मान दिला आणि हॉस्टेलची जी इमारत बनली, हा कळस बनवत असताना खरंच म्हणजे त्या देवळाचा मी मधला दगड होतो. सुरेशने त्या देवळाचा कळस बनवताना मला बऱ्याच गोष्टी सुरेशच्या ह्या ग्राउंडवरच्या आठवतात. मी 9वीला होतो, मी 10वीला आलो तेव्हा तो 8वीला आला, मी 11वीला असताना तो 9वीला आला. मी 11वी नंतर मुंबईला गेलो आणि त्यांनी 2 वर्ष माझ्या नंतरची इथं भारतीला काढली. 8वी, 9वी, 10वी आणि 11वी आम्ही ह्याच बोर्डिंगला शिकलो.
हे शिकत असताना मी सुरेशला ह्याच ग्राउंडवरती कितीतरी वेळा खेळताना बघितलाय, कितीतरी वेळा कबड्डी खेळताना गुडघे फुटलेले बघितले, कितीतरी वेळा होतो तो कबड्डी आणि बाकीचे इतर खेळ खेळताना घायाळ होऊन पडलेला मी बघितलाय. पण त्यामध्ये आमचं हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलची अशी अवस्था होती, हा मुलगा फार खोडकर होता, इतका खोडकर होता तो की माझे वडील त्याला सूर्यकांत म्हणायचे, माझी आई आजी त्याला बाबू बाबल्या म्हणायची, माझी आई त्याला म्हणायची खायला आधी, झोपायला मधी आणि कामाला कधी कधी. हा असा असणारा विद्यार्थी, मी त्याला सुरेश राजा म्हणतो, मी त्याला भाऊ म्हणतो कधीतरी, किंवा त्याला राजा म्हणून मी त्याला हाक मारतो. आणि हा खराच राजासारखाच वागला. म्हणून तुम्हाला काय गोष्टीचा फारच म्हणजे मला असं वाटतंय की मी काय गोष्टी सांगताना मला ते बरं वाटत नाहीये, परंतु बोर्डिंगला आम्हाला 2 चपात्याचं प्रमाण असायचं. हा पट्टा इतका खेळ खेळायचा की ह्याला 3 चपात्या खायला लागायच्या. आणि आमच्या वरच्या गल्लीच्या आजीबाई होत्या, त्या आजीबाईला 5 पैसे तपकीर द्यायचा, तिची 1 चपाती चोरायचा आणि वड्याला जायचा आणि ती कोरडी खाऊन चपाती परत यायचा. ह्याच्यापेक्षा बेकार अवस्था मी बघितली त्याची ह्या बोर्डिंगला असताना. कधी कधी त्याने सोमवार पेठेतली गाजरं खाल्ली आणि शाळेला गेला, कधी कधी गुरुवार पेठेतली गाजरे खाल्ली आणि शाळेला गेला, कधी कधी ऊसाच्या ट्रकच्या मागे लागून ऊसाचं ताडकं मोडलं आणि ऊस खाल्ला आणि ऊस खाल्ल्यानंतर परत आणि शाळेमध्ये आला. आम्हाला झोपायला चादर नव्हती तेव्हा आम्ही दोघे एका चादरीमध्ये झोपत होतो आणि आम्हाला खाली फरशी गार लागायची म्हणून आम्ही इथल्या करंजाच्या ढाळाचे पानं काढायचो आणि करंजाचे ढाळ खाली टाकायचो, त्याच्यावर एक पोतं टाकायचो आणि त्यानंतर मग आम्ही दोघं झोपायचो. मला सांगायला फार अभिमान वाटतो, ह्या ज्या 2 मॅडम बसलेत ह्या मॅडमच्या घरी मी आणि सुरेश पाणी भरायचो. आम्ही सकाळी 6 वाजता जाऊन पाणी भरायचो, मॅडम 7 वाजता शाळेमध्ये यायच्या आणि एक महिन्याभरामध्ये काहीतरी 2-3 रुपये दिले असेल, त्यामध्ये आमची शाही काय पुस्तकाचे काय फुटलेले पानं किंवा एखादा पेपर आम्ही घ्यायचो आणि आमचं सर्व काम चालायचं. सर्वात ह्यामध्ये जर कळस करत असताना आशीर्वाद जर कोणाचे लाभले असतील तर आशीर्वाद म्हणजे बोरगावचे देसाई सर असतील, केस पाटील सर असतील, साठे सर असतील, मेत्रे सर असतील, माझे जोशी गुरुजी जोशी सर असतील, मला ज्यांनी इंग्लिश शिकवलं ते माझे AR Patil sir असतील, हिरोगडे सर असतील, ज्यांनी मला ड्रॉइंग शिकवलं, पण मला कधी ड्रॉइंगच करता आलं नाही. परंतु तिने मला शारीरिक अवस्थेमध्ये फार त्याने तोलामोलाचं शिक्षण दिलं. आणि हे असं होत असताना आम्ही जे घडलो ते फक्त आणि फक्त ह्या शाळेमुळेच घडलो. ही जर शाळा माझ्या वाट्याला आली नसती, ही जर शाळा माझ्या सुरेशच्या वाट्याला आली नसती, तर मला वाटत नाही मी उद्योगपती झालो नसतो आणि सुरेश कदाचित ना मंत्री सुद्धा झाला नसता. पण ह्या शाळेने जे आम्हाला दिलं त्यामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी ज्या ज्या शिक्षकांनी आमच्यासाठी प्रयत्न केला त्यापैकी आज 2 शिक्षक आलेत. माझे काही विद्यार्थी माझ्या बरोबरचे समोर बसलेले आहेत, त्यामध्ये शिवाजी पाटील आहे, जो मी 72च्या बॅचला होतो तेव्हा तो पहिला होता, आणि त्याच्याबरोबर माणिक बसलेला आहे, तुकाराम बसलेला आहे, बाकी अनेक बरेच विद्यार्थी आजूबाजूला आहेत. मला वाटते लोखंडे पण आला कुठेतरी दिसतोय मला तो, हा शांताराम लोखंडे, लोखंडे इकडे येतो. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या बोर्डिंगचा पहिला बोर्ड लिहिला. ह्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या बोर्डिंगचा पहिला बोर्ड लिहिला, स्वामी रामानंद भारती विद्या मंदिर तासगाव. आणि तो बोर्ड मला वाटते ज्यावेळेला बिल्डिंग पाडली त्यावेळेला मी सरांना सांगितलं, सर हा बोर्ड तुम्ही जपून ठेवा. आत्मीयतेनं एका चपातीवरती, आत्मीयतेनं 2 वेळच्या जेवणावरती आणि फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स याचा तुकडा तुकडा पाडत बरं का, त्या गरिबीचा कधी कधी कल्लोळ केला त्याचा पत्ता लागला नाहीये. आणि हे सगळं घेऊन जर मी भारतीला शिकलो नसतो, जर मी भारतीला इंग्लिश AR Patil कडून शिकलो नसतो, जर मी मैत्रे सराकडून गणित शिकलो नसतो, देसाई सराकडून मराठी शिकलो नसतो, उमराणे मॅडमकडून जर मी गणित शिकलो नसतो आणि मुरकुटे मॅडमकडून एक आत्मीयता मानण्यापेक्षा किर्लोस्करवाडीचा डबा यायचा, त्या डब्यामध्ये एक चपाती त्या मला ठेवायच्या आणि कितीतरी वेळा मी मला ते बोरगावच्या देसाई सरांचा डबा पुसून खाल्ला असेल, केस पाटील सरांचा डबा पुसून खाल्ला असेल, पण याच्यामध्ये कळस करायचं काम माझ्या सुरेशने केलं. सुरेशला एकच विनंती आहे की राजा सांगलीचा पालकमंत्री असतो आणि ज्यांचं ज्यांचं तू भलं करशील त्यांना त्यांना उदंड आयुष्य लाभावं, एवढेच बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तासगाववरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, सांगली विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.